स्वागत आहे आपलं Aparna's recipe या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत अतिशय लोकप्रिय आणि चविष्ट पदार्थ छोले. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी कुकरमध्ये 1 कप भिजवलेला चणा घेतलेला आहे. आता या चण्याचे 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. कढई ठेवलेली आहे, त्यात 4 ते 5 वेलची, एक चमचा धने, एक साधारण 2 ते 3 तमालपत्र, 4-5 काळी मिरी आणि एक मोठी लाल मिरची कट करून घातलेली आहे. आता हे गरम मसाले थोडेसे गरम झाले की मी एका डिशमध्ये काढून थंड झाल्यावर त्याची मिक्सरला पूड बनवून घेणार आहे. चला तर मग आता आपण पटकन मसाल्याची तयारी करून घेऊया. तर यासाठी मी एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो बारीक स्लाइस करून मी याची प्युरी करून घेणार आहे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, तर याचे मी बारीक बारीक काप करून घेत आहे. मी आता कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि साधारण 4 चमचे मी याच्यात तेल घालत आहे. आता हे थोडंसं गरम झालं की मग मी याच्यात 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशोप आणि कांदा, बारीक चिरलेला कांदा घालून मी हे मिश्रण थोडा वेळ परतून घेणार आहे. जोपर्यंत कांदा तो सोनेरी तांबूस रंग होत नाही तोपर्यंत हे मसाले परतून घ्यायचे आहेत. या मिश्रणात 1 वाटी टोमॅटोची प्युरी घालून घेणार आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे.
चला तर मग आता आपलं मिश्रणही तयार आहे आणि आपले छोलेही आता शिजून तयार आहेत. आपण एक वेळा चेक करूया आणि मग हे छोले आपण या मिश्रणमध्ये मिक्स करून घेऊया. मी शिजलेले छोले या आपल्या मसाल्यामध्ये आहे या पाण्यासहित टाकून घेत आहे आणि हे एक साधारण 10 ते 12 मिनिटं मंद आचेवर छान शिजवून घेत आहे. छोले शिजून तयार आहेत. आता याला मी तडका देत आहे. तर यासाठी मी लसूण पाकळ्या, आलं आणि जिरे घेतलेले आहेत आणि याला छान तडतडीत तडका देणार आहे. तर आपले गरमागरम छोले तयार आहेत. हे तुम्ही भटुरे बरोबर खाऊ शकता किंवा तुम्ही नान किंवा चपाती बरोबरही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून बघा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.